नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. महाबोधी मंदिराच्या नियंत्रणावरून बौद्ध आणि हिंदूमध्ये संघर्ष. मुंबईतील मेट्रो सिनेमा ते आझाद मैदानापर्यंत भव्य निदर्शन करण्यात आली. सर्व पक्ष आणि भिक्षूसह Republican Party of India Athawale यांनी विरोधकांनी पाठिंबा दिला असून महाबोधी महाविहार बौद्धाकडे सोपवण्याची मागणी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शने काढण्यात आली. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बौद्धाकडे सोपवण्याची मागणी करत मुंबईतील आझाद मैदानावर बौद्ध एकता मोर्चा काढण्यात आला असून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलने सर्व बौद्धांना एकत्र केले आणि आझाद मैदानावर धरणे दिले. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली.
निश्चितच ही सभा जी आहे अतिशय मोठ्या प्रमाणात झाली. माझं नाव अविनाश कांबळे, मी युनायटेड बुद्धिस्ट फेडरेशनचा इंटरनॅशनल अध्यक्ष आहे आणि या सभेच्या माध्यमातून आठवले साहेबांनी, केंद्रीय सामाजिक न्याय आठवले साहेबांनी जो संकल्प मांडलेला आहे की सर्व गटागटातले लोक, सर्व धार्मिक संघटना लोक, सगळ्यांनी एकत्र बोलवून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम हा निश्चित पुढील काळामध्ये बौद्ध गया मुक्त आंदोलनासाठी एक आशेचा किरण आम्हाला दिसतोय. आणि म्हणून मी सर्व समाजातील लोकांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात, भिक्खू संघ मोठ्या प्रमाणात आलात, त्याबद्दल भिक्खू संघाचा आभार आहे. आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास साहेब यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी जे जे संघटना आहेत त्या सर्व संघटना एकत्र गोळा करून त्या संघटनेतील सर्व पदाधिकारी, आर पी आयचे जेवढे गट आहेत त्या सगळ्या गटाचे पदाधिकारी यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा मोठा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी साहेबांचं अभिनंदन करतो, आभारी मानतो.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी रिपब्लिकन पक्षाचे सगळे गट आणि आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या संघटना, सगळे पक्ष आणि त्यात विविध पक्षामध्ये काम करणारे बौद्धांचे नेते यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांनी अत्यंत मनापासून केला. गेले एक महिन्यापासून त्याची तयारी आम्ही चांगली केलेली आहे. आजच्या या सगळ्या घडामोडीला कदाचित लोक म्हणजे थोडंसं उन्हाच्या ह्याच्यामुळे व्यवस्थित टायमावर आले नाहीत, नाहीतर परंतु ही सुरुवात मात्र अत्यंत आनंददायक आहे. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये, रिपब्लिकन परिवारामध्ये, रिपब्लिकन समुदायामध्ये आजच्या या मोर्चाचं अत्यंत समाधानकारक वातावरण आहे. अत्यंत चांगल्या रीतीने लोक या गोष्टीची चर्चा करतायत की आमचे सगळे नेते एका स्टेजवर आले आणि ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सुरुवात जरी असली तर इथून पुढे अनेक गोष्टी घडत राहतील अशी.
सरकारला, महाराष्ट्र सरकारला, कारण की आमची ही मागणी सत्य असल्यामुळे, न्याय असल्यामुळे, योग्य असल्यामुळे की जी मागणी आमची अन्यायकारक नाही, काही अतिरेकी मागणी नाही, ही आमची एकदम सर्वसामान्य नैसर्गिक अशी मागणी आहे की ज्या धर्माचं पालन जे लोक करतात, रात्रंदिवस ज्याची सेवा करतात, पूजा करतात, वंदना करतात, प्रार्थना करतात, आपलं सारं जीवन ते बुद्ध तत्वज्ञानासाठी, बुद्धाच्या उपदेशासाठी.
माझं नाव महेंद्र सीताराम गायकवाड, मी भिवंडी आर पी I जिल्हा अध्यक्ष आहे, माजी नगरसेवक आहे. तर आम्ही या बौद्धगया लढ्यासाठी खूप वर्ष सगळे लोक प्रयत्न करतात, आमच्या सगळ्या भंतीचे लोक. ज्यावेळेला रामदास आठवले हाक मारली, रामदास आठवले साहेब हे केंद्रीय मंत्री आहेत, ते सगळे बोलले की आपण सगळे बौद्ध भिक्षू लढतायत, आपण सगळे सगळे गट एकत्र येऊया आणि येऊन म्हटलं आपण बौद्धगयाचा लढा लढवूया. म्हणून आठवले साहेब सगळं हाक मारले. त्या ठिकाणी चंद्रकांत हांडोरे, जोगेंद्र कवाडे सर आणि सुरेखा कुंभारेताई आणि आपले बडोले साहेब हे सगळे प्रत्येक पक्षाचे लोक इथं आले, जमा झाले आणि मोर्चा काढला आणि त्यांनी निवेदन दिलं मुख्यमंत्र्यांना, बाबा रे ते आमचं देवस्थान आहे, जे मस्जिदचा जो मौलवी असतो त्या ठिकाणी पुजारी नसतो, जे चर्चचा फादर असतात त्या ठिकाणी कोणी बौद्ध गयाचा भिक्षू नसतो. अशा प्रकारे प्रत्येक आपल्या धर्माच्या ठिकाणी प्रत्येक आपले लोक आहेत. पण आमच्या बौद्ध गयामध्ये तिकडं चार हिंदू ब्राह्मण आहेत, त्यांनी कब्जा केला आहे. त्या या ठिकाणी पहिले भारतामध्ये फक्त पाली भाषा होती, फक्त बौद्ध होते, नंतर सगळे स्थापन धर्मस्थापन झाले. पण त्या ठिकाणी नऊ पैशापैकी एक इथले स्थानिक कलेक्टर आहेत आणि एक चार आमचे एसी आहेत आणि चार तिथले आमचे ब्राह्मण लोक आहेत. मग त्यांनी बौद्ध विहारामध्ये इथं आपली एक शिवलिंग आणून बसवली, इथं पूजाला गेलं, ते सगळे म्हणतात की आप ह्या बोलतो पिंडदान करो, पिंडदान म्हणजे काय माहीत नाही आहे. अशा प्रकारे आमचा अन्याय चाललेला आहे. तर आमची मोदी साहेब विनंती आहे, जेव्हा मोदी साहेब विदेशात गेले तिथं म्हणतात की मैं वो धरती आया हूँ जो बौद्ध की धरती आहे, ते असे म्हणतात. आणि इथं आलं की ते काय बोलत नाही आहेत. त्यांची टीका करत नाही मी, ते आमच्या देशाचे प- प्रधानमंत्री आहेत. तरी माझं म्हणणं असं आहे की आजचा मोर्चा असे झाला आमचा, काय लोक बोलत असतील तर लोक कमी आले असतील म्हणून, काय ट्रॅफिकमुळं आणि एक सुविधा नसल्यामुळे आणि ऊन असल्यामुळे त्या ठिकाणी काय लोक ट्रॅफिक अडकलेले आहेत, आले नाहीत. तरी आम्हाला असं वाटतं की आमचा मोर्चा पूर्णपणे सक्सेस झालेला आहे शंभर टक्के. याच्या पुढं दिल्लीमध्ये मोर्चा असणार आहे असे आठवले साहेब आणि हंडोरे साहेब, कवाडे सर आणि आपले कुंभारे साहेब यांनी बोलले आम्हाला. त्यासाठी आम्ही सगळे या, या पुढच्या वेळेला कमीत कमी दहा ते पंधरा लाख लोक दिल्लीला मोर्चा काढू आणि मोदी साहेबांना निवेदन देऊ आणि आमचं बौद्ध विहार ताब्यात आमच्या द्या अशी आमची मागणी असेल.
धन्यवाद.
अनेक वर्षाच्या नंतर हा पहिला प्रयोग आहे. अनेक विषय आमचा समाज घेत होता, परंतु महाबोधी महाविहाराचा हा विषय सर्व सामाजिक आणि राजकीय पक्षाने, सर्व रिपब्लिकन गटातटाने पहिल्यांदा घेतला. ताकदीने लोक उतरले. मला आनंद वाटला की भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव आंबेडकर त्यांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिला.
रणनीति कैसे रहेगी?
आज का ये राजनीतिक संयुक्त मोर्चा था, जिसमें महाराष्ट्र के तमाम राजनीतिक दलों ने संयुक्त एक विराट मोर्चा संबोधित किया और इस मोर्चे के माध्यम से ये जानकारी दी गई कि आने वाले जल्द ही बारह फरवरी दो हज़ार छब्बीस में दिल्ली में एक बहुत बड़ा आंदोलन होगा और।
अ, मैं भंते जी के साथ, विनाचार्य भंते जी के साथ इस प्रोग्राम में साढ़े तीन महीने से जुड़ चुकी हूँ, जो नागपुर से स्टार्ट हुआ था और संसद में ख़त्म हुआ। और आज जो आठवले सर सर ने जो प्रोग्राम अटेंड किया हुआ है वो काफ़ी अच्छा था। मैंने सभी को सुना और इन सब बातों से लगता है कि अब हमारा महाबोधि महाविहार मुक्त होके ही रहेगा और हम एकजुट होकर बारह फरवरी को सारे लोग कम से कम बीस से पचास लाख के मीन्स उतने लोग हम दिल्ली जाएंगे और वहाँ पे अपनी मांग रखेंगे अपने मंत्रियों से और होप सो हमारा महाबोधि।